आपल्या लाडक्या बाप्पाचा वाढदिवस म्हणजे गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हणतात. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भाद्र तर दिवसभर पंचक पाळण्यात येत आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिना ओळखला जातो. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. सनातन धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. शास्त्रानुसार गणेश पूजनाशिवाय कोणतेच शुभ किंवा मंगल कार्य सिद्ध होत नाही. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानेच केली जाते. श्री गणेशाचा माघ महिन्याचा शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला जन्म झाल्याचे पुराणात सांगितले आहे. श्री गणेशाचा जन्म तिथी संपूर्ण देशात विविध नावांनी साजरी केली जाते, जसे की गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिळकुंड चतुर्थी आणि वरद चतुर्थी. हिंदू धर्मात गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीची विधिपूर्वक व भक्तिभावाने पूजा केली तर व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण गणेश जयंती विधी, मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेऊया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर सुरुवातीला पाहूया गणेश जयंतीची तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती ही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. त्यानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होईल. तर रविवारी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. चतुर्थी तिथीला चंद्रोदयाला महत्त्व आहे. त्यानुसार यंदा माघी गणेश जयंती एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. तर या दिवशी गणेश जयंती पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानुसार पूजेला दोन तास दोन मिनिटांचा कालावधी आहे. याशिवाय दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत चंद्रदर्शन वर्ज्य मानले जाईल. तर या पद्धतीने तुम्ही गणेशाची ही पूजा करायची आहे. तर या दिवशी म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त होत स्वच्छ व आणि शुद्ध असे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर गणपतीचे ध्यान करून व्रताचा संकल्प करायचा आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, कोणतंही व्रतवैकल्य असो संकल्प हा करावाच, कारण संकल्पाशिवाय आपले ते व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही.
देवघर स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करा. त्यानंतर चौरंगावर गणेशाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. पूजा साहित्य पूजा थालीत ठेवा. पूजा सामग्रीमध्ये पुष्प, धूप, दीप, कपूर, रोळी, मौली, लाल चंदन, मोदक इत्यादी समाविष्ट करा. नंतर श्री गणपतीला दुर्वा आणि मोदकाचा प्रसाद हा अर्पण करा. नंतर गणेश पूजनासह महादेव आणि माता पार्वती, नंदीबैल, कार्तिकेय यांच्यासह संपूर्ण शिवकुटुंबाचीही पूजा करा. साजूक तुपाचा दीपक आणि धूप प्रज्वलित करून गणेश मंत्र, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्र आणि गणेश चतुर्थी व्रतकथा वाचा. अथर्व शिष्ट म्हणा. पूजा संपल्यावर विधिपूर्वक आरती करा. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागा. अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करा आणि आपल्याला जी इच्छा आहे ती गणपती बाप्पाकडे मागा. तुम्ही.